Sankashti Chaturthi vrat katha. ज्यावेळी भगवान विष्णूंचा लक्ष्मीजीशी विवाह निश्चित झाला होता तेव्हा लग्नाची तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रणे पाठवली गेली. पण कारण काहीही असो, गणेशजींना आमंत्रण दिले गेले नाही. आता भगवान विष्णूंच्या लग्नाच्या मिरवणुकीची वेळ आली होती. सर्व देव आपापल्या पत्नीसह विवाह सोहळ्याला आले. सर्वांनी पाहिले की गणेशजी कुठेच दिसत नाहीत. मग ते आपापसात चर्चा करू लागले की गणेशजींना बोलावले नव्हते का? की स्वतः गणेशजी आले नाहीत? याचा सर्वांनाच प्रश्न पडू लागला. तेव्हा सर्वांना वाटले की याचे कारण भगवान विष्णूंकडून विचारून घ्यावे. भगवान विष्णूंना विचारले असता त्यांनी सांगितले की आम्ही गणेशजीचे वडील भोलेनाथ महादेव यांना आमंत्रण पाठवले आहे. गणेशजींना वडिलांसोबत यायचे असते तर ते आले असते. वेगळ्या निमंत्रणाची गरज नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना एका दिवसात 1/4 मन मूग, 1.5 मन तांदूळ, 1.5 मन तूप आणि 1/4 मन लाडू लागतात. गणेशजी आले नाही तरी हरकत नाही. दुसऱ्याच्या घरी जाऊन इतकं खाणं पिणं बरं वाटत नाही. असे बोलत असतानाच कुणीतरी सुचवलं की गणपती आला तरी आपण त्याला द्वारपाल बनवू आणि घराची राखण ठेवायला सांगू. गणपतीला सांगू की तुम्ही उंदरावर बसून हळू चाललात तर तुम्ही मिरवणुकीच्या खूप मागे राहाल. सर्वांना ही कल्पना आवडली म्हणून भगवान विष्णूंनीही त्याला संमती दिली. तितक्यात गणेशजी तिथे आले आणि त्यांची समजूत घालून त्यांना घराच्या पहारेकरी बनवले व दारात उभे केले. मिरवणूक सुरू झाल्यावर नारदजींनी गणेशजी दारात बसलेले पाहून गणेशजीकडे जाऊन थांबण्याचे कारण विचारले. गणेशजी म्हणू लागले की भगवान विष्णूंनी माझा खूप अपमान केला आहे. नारदजी म्हणाले की जर तुम्ही उंदराची सेना पुढे पाठवली तर ते मार्ग खोदतील, ज्यामुळे त्यांची चाके पृथ्वीत बुडतील. तेव्हा तुम्हाला ते आदराने बोलावे लागेल. आता गणेशजींनी त्वरित आपली उंदराची सेना पुढे पाठवली आणि सैन्याने जमिनीत आतून पोखरून काढली. तिथून मिरवणूक निघाली तेव्हा रथाची चाके जमिनीत खाली गेली. प्रत्येकाने आपापले उपाय करून पाहिले, पण चाके बाहेर आलीच नाहीत. उलट ती अनेक ठिकाणी तुटली. आता काय करावे हे कोणाला समजत नव्हते. तेव्हा नारदजी म्हणाले, गणेशजींचा अपमान करून तुम्ही सर्वांनी चांगले केले नाही. त्यांचे मन वळवता आले तर तुमचे काम पूर्ण होऊन हे संकट टळू शकते. भगवान शंकरांनी आपला दूत नंदी पाठवला.
आणि तो गणेशजींना घेऊन आला. श्री गणेशाची आदरपूर्वक पूजा करण्यात आली आणि त्यानंतर रथाची चाके वर काढली, पण ती तुटली होती. त्यांची दुरुस्ती कोण करणार? काही खाती जवळच्या शेतात काम करत होते. त्यांना बोलावण्यात आले. काम करण्यापूर्वी खातीने श्री गणेशाय नमः म्हणत मनातल्या मनात गणपतीची आराधना सुरू केली. काही वेळातच खातीने सर्व चाके सुरळीत केली. तेव्हा ते सर्व देवांना म्हणाले की, हे देवा, तुम्ही श्री गणेशाचा उत्सव साजरा केला नसेल किंवा त्यांची पूजा केली नसेल, त्यामुळेच तुमच्यावर हे संकट आले आहे. आम्ही अज्ञानी आहोत, तरीही आम्ही प्रथम गणेशाची पूजा करतो आणि त्यांचे ध्यान करतो. तुम्ही लोक देव आहात, तरीही गणपतीला कसे काय विसरलात? आता तुम्ही लोक श्री गणेशजीची जय म्हणत गेलात तर तुमची सर्व कामे होतील आणि कोणतीही अडचण येणार नाही. असे म्हणत लग्नाची मिरवणूक तिथून निघाली आणि भगवान विष्णूंचा लक्ष्मीशी विवाह लावून सर्वजण सुखरूप घरी परतले. हे भगवान गजाननाची जय म्हणा. श्री swamisamarth.